हॅलो.
हॅलो, निरंजना आबनावे बोलते ताई.
हां. हां, बोला ताई.
हा, मी पुण्यालाच चालले होते. मला एक स्वामींचा अनुभव सांगायचा आहे.
हां, बोला ना ताई.
हा, मी पुण्याला राहते ताई.
हं, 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 हं.
तर मी माझ्या मुलीकडे चालले होते, मोठ्या मुलीकडे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, धनकवडीच्या पुढे आहे घर तिचं.
हां, हां, हां.
तिथे चालले होते मी. तर आम्ही एका रिक्षातून दुसऱ्या रिक्षात जाणार होतो.
हां. हां, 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 हां.
माझे मिस्टर आहे ना, आम्हाला दोघांना चालता येत नाही, म्हणजे आम्ही वयस्कर आहेत.
किती वय आहे ताई?
माझं 58 सालचा जन्म आहे ताई.
अरे बापरे! हां, हां.
आणि त्यांचा 54 सालचा आहे त्यांचा.
हं, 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 हं.
आम्ही दोघे चाललो होतो.
हां.
एक रिक्षा केली, दुसऱ्या रिक्षातनं जायचं होतं परत ना आम्हाला.
हां, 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 हां.
आणि मग आम्ही थांबलो होतो वाट बघत रिक्षाची.
अच्छा.
तो एकदम बघा माझ्या जवळ एकदम असली मला रिक्षा घासून गेली ताई.
अरे बापरे! हां.
आम्हाला नाही ताई.
बघा.
मी स्वामींचं करते ना ताई सगळं. फक्त मला पारायण जमत नाही ताई, माझं वय आहे ना म्हणून.
हां.
आणि मला खाली बसता येत नाही, माझे 2 ऑपरेशन झालेले आहेत ना.
हो, हो, हो. हां, हां, हां.
तर मला एक हाताचं ऑपरेशन आत्ता झाले बघा, 6 महिने झालेत, वर्ष होईल आता.
हां. हां, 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 हां.
त्या गुढीपाडव्याला वर्ष झालं बघा, हाताचं ऑपरेशन झालंय, हातावर पडली होती.
हां.
आणि पायाचं ऑपरेशन जाऊन त्याला 2-3 वर्ष झाली.
हां, हां.
तर मी चालले होते, तर मला असं एकदम जवळून घासून रिक्षा गेली ताई, तो काही झालं नाही बघा मला. आणि एक ना हा, आणि बघा ना ताई, एक स्वामींचा असं चेहऱ्यासारखा एक माणूस आला, इतका गोरा गोरा टिळा लावलेला, आणि मला असं उचललं त्यांनी, मी पडणार खाली, तेवढ्यात मला उचललं त्यांनी आणि म्हणाले, ताई तुम्हाला काय झालंय का?
बघा स्वामींची कृपा. हं. हं, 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 हं. हां. हां. ओह! हां, हां.
म्हटलं काहीच नाही. म्हणे जरा मग मला मागे सरकून थांबायचं ना ताई.
हं.
आणि कुठं कुठं झाला काय कळलंच नाही तो माणूस ताई.
अय्या! बघा.
खरंच ना, कुठं कुठं झाला कळलंच नाही.
हां.
बघा ना. <laughs>
किती कमाल ना ताई. ही स्वामींचीच कृपा आहे.
हो ना, मी एवढी वाचली ना की अक्षरशः मला रिक्षा घासून गेली ताई, तरी काही झालं नाही.
हो.
<laughs>
बघा किती छान.
हो ना, पण माझी कामं होईना हो ताई कुठलीच.
होतील, होतील. सगळं होईल ताई.
हा, फक्त एक माझ्या मिस्टरांचं रिक्षाचं काम झाले.
हां.
आणि मी स्वामींच्या पाठीमागे अशी चिठ्ठ्या लिहून ठेवल्या सगळ्यांच्या नावाच्या.
हां, हां.
तर प्रत्येक जणांचे असं काम व्हावं म्हणून लिहून ठेवले. माझ्या मोठ्या मुलीला अजून बाळ नाहीये ना.
अच्छा. होईल, होईल ताई सगळं. हां.
आणि हा हा.
मी शेअर करते हां.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ.
आणि ताई मला ते पारायण कसं करायचं काहीच कळत नाही त्यातलं, मी अजून काय केलंच नाही.
हां.
फक्त मी ना ताई माळ जपते, पोथी वाचते, तारक मंत्र जपते ताई.
हां, हां.
असं सगळं करते ताई.
जे करता ना ते मनापासून करा. हां.
हो ताई, हो.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हं.
हा.